सर्व पशुपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण टॉप क्वालिटी प्युअर बीटल पाटी व बोकड पिल्ले व तसेच ब्रीडर विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही क्वालिटी पाहू शकता. टॉप क्वालिटी, पंचफेस, कानाची लांबी रुंदी अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आणि ही पिल्ले जवळपास 3 महिन्याची असून चांगल्या कंडिशनमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर पत्ता आहे कसूर गाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. तर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी संपर्क दिलेला आहे. नंबर आहे 9657827763. आणि हा जो ब्रीडर आहे तोही विक्रीसाठी उपलब्ध आहे. हा ब्रीडर हाईटमध्ये जवळपास 40 इंच आहे आणि कानाची लांबी 16 इंच प्लस आहे आणि वजनात हा बोकड 70 प्लस आहे. धन्यवाद.